नमस्कार मित्रांनो, मी कामिल पारखे. आज आपण या मालिकेच्या या भागात सिंथिया फरार आणि जोतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांनी मुलींच्या शिक्षणासाठी केलेले योगदान आणि त्यांचे परस्परांशी असलेले घट्ट संबंध याविषयी आपण माहिती करून घेणार आहोत. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचा प्रथम कोलकात्यात आणि नंतर इतर भागात मध्य महाराष्ट्रात अंमल सुरू झाला तोपर्यंत भारतामध्ये, भारताच्या कुठल्याही भागात शिक्षण हे समाजाच्या केवळ विशिष्ट घटकांसाठीच होते. महिला, शूद्र, अतिशूद्र, बहुजन या समाज घटकांना शिक्षणाचे अधिकार नव्हते. शिक्षण केवळ संस्कृत भाषेत दिले जात असे आणि या भाषेचा शूद्र, अतिशूद्र, बहुजन समाज यांच्याशी काही संबंध नव्हता. तर अशा परिस्थितीत बारा फेब्रुवारी अठराशे तेरा रोजी तीन अमेरिकन मिशनरी मुंबई बंदरात जहाजाने पोहोचले. गार्डन हॉल, सॅम्युअल not आणि राईस आणि मिसेस राईस हे ते मिशनरी होते. त्यांनी मुंबईत पाऊल ठेवल्या ठेवल्या इथली भाषा समजून घेण्याचा, शिकण्याचा सराव सुरू केला आणि एक दीड वर्षात अठराशे पंधरा पर्यंत त्यांनी मुंबईत शाळा सुरू केल्या होत्या. या शाळा सर्वांसाठी खुल्या होत्या. कुठल्याही जातीचा, कुठल्याही धर्माचा विद्यार्थी, तरुण या शाळेत येऊ शकत असे आणि शिक्षण घेऊ शकत असे. आणि अशा प्रकारे भारतात नवे युग, नवी सामाजिक क्रांती सुरू झाली.
यानंतर अठराशे एकोणतीस साली सत्तावीस डिसेंबर या रोजी सिंथिया फरार यांचं मुंबईत आगमन झालं आणि नगर येथे अठराशे एकोणचाळीस साली त्यांची बदली झाली. तिथे त्यांनी शाळा सुरू केल्या. काही वर्षातच सात आठ वर्षानंतर जोतिबा फुले आपले मित्र सदाशिवराव गोवंडे यांच्यासह नगरला आले आणि त्यांना तिथे कळालं की नगर हे ख्रिस्ती मिशनरींचं एक मोठं केंद्र आहे, मोठं ठाणे आहे. इथे त्यांच्या अनेक शिक्षण शाळा चालू चालवल्या आहेत, मुलींच्या शाळा आहेत. मोठ्या औत्सुक्याने गवंडे यांच्यासह ज्योतिबा ह्या शाळेला भेट देण्यासाठी गेले. तेथेच त्यांची अगदी पहिल्यांदाच मिस सिंथिया फरार किंवा फरार मॅडम यांच्याशी ओळख झाली, त्यांचे संभाषण झाले. धनंजय कीर यांनी महात्मा फुले यांचे मूलभूत अगदी फंडाफंड स्वरूपाचे समग्र चरित्र एकोणीसशे चौसष्ट साली प्रसिद्ध केले. आजही हे ज्योतिबांचे चरित्र आधारभूत स्वरूपाचे मानले जाते. या चरित्रात महात्मा ज्योतिराव फुले, धनंजय कीर यांनी ज्योतिबा आणि सिंथिया फरार यांच्या झालेल्या या बैठकीचे वर्णन दिले आहेत. ते मुळातून वाचण्यासारखे आहे. दृढ निश्चय मनुष्य आणि धबधबा हे आपला मार्ग आपणच काढत असतात, पुढे पुढे जातात. तसेच ज्योतिबा आपला मार्ग चोखळू लागले असं धनंजय कीरने या पॅरेग्राफच्या पहिल्या वाक्य वाक्यात म्हटले. ते मुलींची शाळा उघडण्याच्या विचारात असता त्यांचे परमस्नेही सदाशिवराव गोवंडे यांची रस्ते आणि थळी खाते कार्यालयातून अहमदनगरच्या न्याय खात्याच्या कचेरीत बदली झाली.
नोकरीवर रुजू होण्यासाठी सदाशिवराव गोवंडे अहमदनगरला गेले तेव्हा त्यांनी आपल्याबरोबर ज्योतिबांना नेले. त्या काळी अहमदनगर हे ख्रिस्ती मिशनरींनी चालवलेल्या शिक्षण कार्याचे एक मोठे केंद्र बनले होते. तेथे गेल्यावर एके दिवशी सदाशिव गोवंडे व ज्योतिबा यांनी अमेरिकन मिशन मधील मिस फरारबाईंच्या शाळेला भेट दिली. धनंजय कीर पुढे लिहितात, मुलींची शाळा काढण्यापूर्वी आपण कोणत्या गोष्टी केल्या याविषयी ज्योतिबा म्हणतात, माझ्या देशबांधवांपैकी महार, मांग, चांभार या कनिष्ठ जातीतील बंधू हे दुःख आणि अज्ञान यात साफ बुडालेले आहेत. त्यांची स्थिती सुधारण्यासाठी दयाळू देवाने मला प्रेरणा दिली. स्त्रियांच्या शाळेने प्रथम माझे लक्ष वेधले. पूर्ण विचारांती माझे असे मत झाले की पुरुषांच्या शाळेपेक्षा स्त्रियांच्या शाळेची अधिक गरज, आवश्यकता आहे. स्त्रिया आपल्या मुलांना त्यांच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या वर्षात जे वळण लावतात त्यातच त्यांच्या शिक्षणाची बीजे असतात. अशा विचारात मी असताना अहमदनगर येथील अहमदनगर मिशनमधील मिस फरार या बाईने चालवलेल्या शाळा मी एका मित्रासमवेत पाहिल्या. ज्या पद्धतीने त्या मुलींना शिक्षण देण्यात येत होते ती पद्धत पाहून मी फार खुश झालो. हिंदुस्थानात स्त्री शिक्षणाकडे दुर्लक्ष करण्यात येते याबद्दल ज्योतिबा आणि गोवंडे यांच्याजवळ मिस खरात यांनी अत्यंत दुःख व्यक्त केले. आपल्या देशाची सुधारणा करण्यासाठी परकीय लोक जे चिकाटीने प्रयत्न करीत होते ते पाहून ज्योतिबा आणि गोवंडे यांच्या मनावर फारच चांगला परिणाम झाला. आपल्या देशबांधवांच्या सुधारणेकडे आपले लोक दुर्लक्ष करतात याविषयी त्यांना खंत वाटली. यास्तव प्रत्येकाने आपल्या पत्नीस शिक्षण देऊन शिक्षण प्रसाराच्या कार्यात तिचे सहाय्य घ्यावे असे त्यांनी ठरवले. त्याप्रमाणे ज्योतिराव पुण्यात परत आल्यानंतर त्यांची पत्नी सावित्रीबाई यांचे शिक्षण सुरू करण्यात आले आणि त्यांनी स्वतः कनिष्ठ वर्गातील मुलींसाठी एक शाळा उघडली. ज्योतिबा म्हणतात, मी पुण्यात येताच कनिष्ठ वर्गातील मुलींसाठी एक शाळा सुरू केली. मात्र ज्या शाळेत या ज्या मुलांना शिक्षण घेण्याची आवड असेल त्यांनाही प्रवेश दिला. या शाळेत मी वाचन, अंकगणित आणि व्याकरणाची मूल तत्वे हे विषय शिकवत असे. ही आपण ज्योतिबांच्या शब्दात ते नगरला कसे गेले, सिंथिया फरार यांच्याशी त्यांचे काय बोलणे झाले हे आपण सर्व ऐकले आहे ज्योतिबांच्या शब्दात.
काही काळानंतर ज्योतिबांची शाळा समाजात झालेल्या काही असंतोषामुळे, काही लोकांनी केलेल्या विरोधामुळे विरोधामुळे बंद पडली. ज्योतिरावांचे वडील गोविंदराव फुले यांनी आपल्या मुलाला ज्योतिबाला आणि आपल्या सुनेला सावित्रीबाईला आपल्या घराबाहेर काढले. मात्र फुले दाम्पत्य निराश झाले नाही. त्यांनी आपले मुलींच्या शाळेचे शिक्षणाचे कार्य चालूच ठेवण्याचा निर्धार केला. याच प्रयत्नाचा, याच निर्धाराचा एक भाग म्हणून ज्योतिबांनी पुढे सावित्रीबाईंना नगरला सिंथिया फरार यांच्याकडे अध्यापनाचे प्रशिक्षण घेण्यासाठी पाठवले. सावित्रीबाई नगरला गेल्या, पावसाळ्यानंतर त्या परत आल्या असा उल्लेख काही कागदपत्रांमध्ये सापडतो. त्यानंतर ज्योतिबांनी आणि सावित्रीबाईंनी परत मुलामुलींच्या शूद्रांच्या शाळा सुरू केल्या आणि एक कार्य त्यांनी जोमाने चालू ठेवले. त्याच्याच परिणामामुळे इतरांना शाळा सुरू करण्याची प्रेरणा मिळाली. मुलींना शाळेला पाठवावे, मुलींनी शिक्षण घ्यावे याविषयी समाजात सकारात्मक भावना सुरू झाली आणि हळूहळू पुण्यात इतरत्र शाळा सुरू झाल्या. आणि ह्या शिक्षण कार्यात ज्योतिबा आणि सावित्रीबाई यांचे महत्वाचे योगदान होतेच. त्याशिवाय सिंथिया फरार मॅडम यांनी या दाम्पत्याला प्रेरणा देऊन आपले उदाहरण त्यांच्या समोर ठेवून मोठी महत्वाची काय कामगिरी पार पाडली होती. सिंथिया फरार यांचं भारतातील स्त्री शिक्षणात, मुलींच्या शिक्षणात असे आधारभूत स्वरूपाचे खूप महत्वाचे योगदान आहे. धन्यवाद.